भाईयो, देखो, आपण आपणे हक्के ST आरक्षणे पुरता मोठे ताकदीती मैदाने उतरेचा. महाराष्ट्रेर प्रत्येक जिल्हा तालुका पर मोठे शक्तीती आपण एक ताकद दकाळतानी ई लढाई उभी करेचा. ई लढाई खूप आंग अखंडपणे आपणे लेजाणू पडेवाळो छ. ओरे पुरता मार सारेन विनंती छ की आपणे खानदेश पट्टा माईरो प्रत्येक जिल्हा तालुका पर मोर्चा हे नंतर आपणे खानदेश पट्टा माईर शेवटेरो मोर्चा, विभागीय मोर्चा सवार नाशिकेन निकळरो छ. सवार 10 तारीखेन नाशिकेन आपणो भव्य मोर्चा, एल्गार मोर्चा निकळेवाळो छ. तो कटाळा मत करो. ये नाशिक विभागे माईरे, प्रत्येक जिल्हा माईरे, तालुका माईरे सारी मार नवयुवक, तरुण बांधव, सारी माता बहिणीन विनंती छ की मोठे संख्याती सवार नाशिकेम सुद्धा आपण एक मोठी आपणी एकजुटीरी ताकद दकाळा. आणि नक्कीच एक दन ये सरकारेन आपणी दखल लेणू पडिय आणि लारेरे शेकडो वर्षेती आपणे जे आपणे हक्केर आरक्षणेपासून वंचित रकाड मेलो छ, वो आरक्षण ये सरकारेन देन आपण सारी येन भाग पाडा आणि मोठे संख्याती सारी येन सवार नाशिकेर मोर्चा माई सामील व्हा आणि दकाळदा एक गोर 1.25 लाखेर जोर. जय सेवालाल.